लोकसभेमध्ये ज्यांचा आवाज लोकसभेनं आणि देशानं ऐकला, अस्सलिखित हिंदीत ऐकला, अरे हा कोणाचा आवाज? सगळे म्हटले हा महाराष्ट्राचा आवाज. असे आपले खासदार अमोलजी कोल्हे.
नऊ साडेनऊ हजार कोटीचे दुमजली फ्लायओव्हर वाघोली पासून ते शिरूर पर्यंत मंजूर केला तो कोल्हे साहेबांनी.
हजारोच्या संख्येच्या सभेमध्ये एकच मोठा ब्रँड होता, तो अमोल कोल्हेचा होता आणि तो ब्रँड आज शिरूरमध्ये आहे.
जर तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारशी कोण लढला असेल तर तुमचे खासदार अमोलजी कोल्हे हे लढत होते या दिल्लीमध्ये.